नमस्कार मित्रांनो, मी आहे संजीव आणि स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझी कविता, सहजच सुचलेली, मनात असलेली. मित्रांनो, काही लोकांचं पहिल्या नजरेत प्रेम जुळतं. काय बघतात किंवा काय दिसतं पहिल्या नजरेत कोण जाणे. अरेंज मॅरेज केलेल्यांचं मात्र असं नसतं. फॅमिली बॅकग्राऊंड वगैरे पाहून व्यावहारिकपणे आईवडिलांच्या संमतीने ते लग्न करतात. सुरुवातीला प्रेम वगैरे काही नसतं, पण जसे जसे दिवस जातात तसे एकमेकांच्या सहवासातून, एकमेकांबद्दलच्या काळजीतून एक सुंदर नातं तयार होत जातं आणि प्रेम फुलत जातं. ते पण मग म्हणतात, आमचं लव्ह पण लय भारी असतंय. कविता आवडली तर नक्की लाईक करा, चॅनलला subscribe करा आणि आपल्या मित्रपरिवारासोबत share सुद्धा करा. आमचं लव्ह पण लय भारी असतंय. सहवासातून फुललेलं, काळजीतून उमललेलं, काळाच्या कसोटीवर पुरेपूर उतरलेलं. पहिल्या नजरेत जुळलेलं नसलं तरी काय झालं, आमचं लव्ह पण लय भारी असतंय. विश्वासानं जपलेलं, लोणच्यासारखं मुरलेलं, नित्यनेमाच्या भांडणातूनही ठामपणे टिकलेलं. पहिल्या नजरेत जुळलेलं नसलं तरी काय झालं, आमचं लव्ह पण लय भारी असतंय. नात्यांभोवती गुंफलेलं, जोडीदारावर उधळलेलं, अनुरागाचा आलेख सदोदित चढलेलं. पहिल्या नजरेत जुळलेलं नसलं तरी काय झालं, आमचं लव्ह पण लय भारी असतंय. कधी रुसलेलं, कधी हसलेलं, हळूच कधीतरी चोरपावलांनी हृदयात येऊन बसलेलं. पहिल्या नजरेत जुळलेलं नसलं तरी काय झालं, आमचं लव्ह पण लय भारी असतंय. अनुभवांनी सजलेलं, खोलवर रुजलेलं, सगळे धक्के पचवून सुद्धा जोमाने बहरलेलं. पहिल्या नजरेत जुळलेलं नसलं तरी काय झालं, आमचं लव्ह पण लय भारी असतंय. आमचं लव्ह पण लय भारी असतंय. मित्रांनो, तुमचं काय, लव्ह मॅरेज की अरेंज मॅरेज? तुम्ही सुद्धा प्रेमाचा असाच अनुभव घेतला आहे का? कॉमेंट करून नक्की सांगा. कवितेला लाईक करायला, चॅनलला subscribe करायला आणि मित्रांसोबत शेअर करायला विसरू नका. अशाच आणखी काही कवितांसाठी चॅनलला पुन्हा नक्की भेट द्या. धन्यवाद.